नमस्कार, स्वप्नास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजची आपली स्पेशल रेसिपी आहे भिजवलेल्या हरभऱ्याची आपण रस्सा भाजी बनवणार आहे. हरभरे तर खायला खूप हेल्दी आहेत, पौष्टिक आहेत आपल्या शरीरासाठी. मध्ये खाणार कोण, कसे खायचे, खायला अजिबात आवडत नाहीत कुणालाही, टेस्ट अजिबात लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता भाजी, अतिशय चविष्ट अशी भाजी बनवून तयार होते. हरभरे भिजवूनच नेहमी भाजी बनवली जाते. इथं मी सात ते आठ तास हरभरे भिजवलेले आहेत आणि अगदी परफेक्ट असे भिजलेले आहेत. तुम्हाला जर अर्जंट हवे असतील भिजायला, म्हणजे चार तासात जर भिजवायचे असतील, तीन तासात, तर तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजवू शकता. आता हरभऱ्यांसोबतच इथं मी दोन बटाटे घेतलेले आहेत भाजीसाठी. बटाटे वापरल्यामुळे भाजीची टेस्ट आणखीनच वाढते. टोमॅटो लागणार आहेत आपल्याला. इथं तीन टोमॅटो घेतलेले आहेत, दोन कांदे घेतलेले आहेत. टोमॅटोचा वापर जास्त करायचा, त्यामुळे छान चविष्ट अशी भाजी बनते. आता कुकरमध्ये आपण भाजी बनवणार आहे म्हणून कुकर गरम करून घेतलेला आहे. पहिल्यांदा तर कुकर गरम झाल्यानंतर याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. चार मोठे चमचे तेल इथं मी वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये आता इथं तमालपत्र घातलेलं आहे, दोन पानं तमालपत्राचे घातलेले आहेत. मसाल्यांमध्ये एक दालचिनीचा तुकडा, चार मिरे आणि चार लवंगा टाकलेले आहेत. आता ते भाजल्यानंतर याच्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेले दोन कांदे आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी तेल सुटेपर्यंत भाजायचे आहेत. आधी जिरे टाकण्यासाठी विसरले, त्यामुळे नंतर याच्यामध्ये मी फोडणीसाठी जिरे टाकून घेतलेले आहेत. कांदा इथे अगदी लालसर रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा ज्यावेळेस आपण भाजीतला परफेक्ट भाजतो त्यावेळेस भाजीला छान रंगही येतो आणि कटही येतो छान, म्हणून इथं कांदा परफेक्ट भाजणं गरजेचं असतं. आता याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. टोमॅटोची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. कांदा परफेक्ट भाजला, लालसर रंग होईपर्यंत भाजून झाला की त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली ती टाकायची. तीही अगदी टोमॅटोतील पाणी आटेपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला इथं टोमॅटोची पेस्ट ही तेलामध्ये परफेक्ट अशी भाजून घ्यायची, म्हणजे भाजीची आंबटसर चव लागत नाही. फोडणीतील कांदा टोमॅटो परफेक्ट भाजून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. मसाल्यांमध्ये तुमच्याकडे जे घरामध्ये अवेलेबल असतील तेच मसाले वापरायचे आहेत. पहिल्यांदा तर मी हळद टाकून घेतलेले आहे आणि सोबतच आलं लसणाची अशी खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेली पेस्ट टाकून घ्यायची. तुम्ही पेस्टही टाकू शकता, परंतु इथं मी फ्रेश खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेलं आलं लसूण टाकलेलं आहे. आलं लसूण थोडं तेलामध्ये परतून झालं की याच्यामध्ये आपण आता लाल तिखट वापरायचं आहे. जे रेग्युलर आपण घरी यूज करतो तेच लाल तिखट इथं मी दोन चमचे टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडासा मसाल्यांचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते मसाले तुम्ही इथं वापरू शकता. आता मी इथं धने पावडर टाकलेले आहे दोन मोठे चमचे, गरम मसाला एक चमचा टाकलेला आहे. सर्व मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये थोडासा हिंगाचा वापर करायचा, त्यामुळे वासही छान येतो हिंगाचा आणि पचायलाही हलकं होतं म्हणून हिंग वापरलेला आहे आपण. आता आता जे भिजवलेले हरभरे आहेत ते आता ह्याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत मसाल्यांबरोबर.
थोडेसे परतून घ्यायचे आणि नंतर याच्यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करायचा. आता थोडेसे हरभरे परतून झाले की जे दोन बटाटे घेतलेले त्याची साल काढून असे बारीक काप करून घेतलेले आहेत, तेही आपल्याला थोडंसं मसाल्यांबरोबर परतून घ्यायचे. अशा पद्धतीनं परतल्यानंतर अगदी व्यवस्थित मसाले कोट होतात, म्हणून आपण थोडंसं एक मिनिटभर अशा पद्धतीने इथं परतून घेतलेले आहे harbhara आणि बटाटा. नंतर याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा. गरम पाणी वापरलं की भाज्यांमध्ये भाज्यांची टेस्ट मेंटेन राहते, म्हणून कोणतीही भाजी बनवत असताना त्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा. पालेभाज्या सोडल्या तर बाकी कोणतीही भाजी बनवत असताना त्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर केला जातो. आता इथं मी दोन ग्लास गरम पाणी वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार वापरू शकता. जास्त प्रमाणात तुम्हाला जर पातळ भाजी रस्सा भाजी हवी असेल तर थोडं जास्त पाणी वापरलं तरी चालेल, किंवा ह्याच्यापेक्षाही घट्ट भाजी हवी असेल तर कमी पाणी वापरलं तरी चालेल. आता कुकरच्या आपल्याला इथं पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे परफेक्ट असे हरभरे शिजले जातात. पाच शिट्ट्यांमध्ये हरभरे परफेक्ट शिजतात. आपण आधीच भिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने आता हरभरेही शिजलेले आहेत. इथं चेक करून पाहणार आहे आपण हरभरे कशा पद्धतीने शिजलेले आहेत. भाजीतील बटाटा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने थोडा मॅश करून घ्यायचा, म्हणजे भाजीची कन्सिस्टन्सी अगदी मस्त थिक अशी होते आणि खायलाही खूप छान लागतं. आणि इथे आता चेक केलेला आहे, harbhara परफेक्ट शिजलेला आहे, म्हणजे भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. मला रेसिपी आवडली की नाही कमेंट करून नक्की कळवा. अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका रेसिपी कशी वाटली ती. अशी भाजी बनवली तर घरामध्ये सगळीच बोटं चाटत खातील.